नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेजवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज दिनांक 19 मे 2024, वार रविवार. तर आज रविवार असल्यामुळे मार्केटमध्ये थोडीशी गर्दी, त्याचबरोबर दरामध्येही आज आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो, कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर दरामध्येही बदल होण्याची शक्यता आपल्याला जास्त आहे, कारण शनिवारी मार्केट बंद होतं काल, तर आज म्हणून रविवारी मार्केटमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाच्या दरामध्ये होणारे बदल आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर पाहूयात आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता गावरान भुईमुगाच्या शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गावरान भुईमुगाच्या शेंगासाठी आज कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरही आज कमी झालेले शेंगासाठी पाहायला मिळते. तर आज शेंगासाठी कमी आज या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी शेवगा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. 30-25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर शेवग्याच्या शेंगासाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण परवळ पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये परवळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला परवळसाठी दर पाहायला मिळेल. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला परवळ पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला झालेली आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता फ्लावरची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते आपल्याला. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला आज बदल पाहायला मिळालेला आहे. तर कमीत कमी 15 रुपये किलो होते, जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आज दरही कमी आज पाहायला मिळालेला आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी आज 25 रुपये जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता काकडी जी आहे ते आपल्याला आज या काकडीसाठी कमी दर पाहायला मिळते. कमीत कमी 15 रुपये किलो होते, जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता गवारीची मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज आपल्याला थोडीसे वाढ या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारीसाठी, पुणेरी गवारीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर आज दरामध्ये थोडीशी वाढ या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये, एक नंबर क्वालिटीमध्ये जर गवार असेल तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारसाठी दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, दुधी भोपळा जो आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आज दुधी भोपळ्यासाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळते. तर दुधी भोपळ्यासाठी चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर 8 ते 10 दिवसापूर्वीपासून दुधी भोपळ्यासाठी चांगल्या प्रकारे दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला तोतापुरी कैरी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीर जी आहे ती विलायती कोथिंबीरीसाठी आज 13 ते 15 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, विलायती कोथिंबीरीसाठी आज मोठ्या प्रमाणावरती वाढ या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गावरान कोथिंबीर जी आहे ते आपल्याला गावरान कोथिंबीरीसाठी सुद्धा दर या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेले पाहायला मिळतात. तर पाहू शकता, आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला आज वाढ झालेली पाहायला मिळते. तर आज गावरान कोथिंबीरीसाठी कमीत कमी 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आज जास्तीत जास्त वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथीची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, मेथीची क्वालिटी पण आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मेथी पाहायला मिळते. तर आज मेथीच्या दरामध्ये आज कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर मेथीसाठी आज कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 14 रुपये चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. चांगल्या क्वालिटीला जास्तीत जास्त ते 14 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 14 रुपये या ठिकाणी आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक पण आपण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, वांग्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वांग पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आज आपल्याला कमीत कमी 14 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर वांग्यासाठी पाहायला मिळते. पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडीशी आज घसरण या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांगे आहेत. त्याचबरोबर दर हे 2-4 रुपयाने आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आज पाहू शकता, कोबीची मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोबीसाठी आज कमीत कमी 7 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कोबीची आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा जो पूर्ण जो कोबीचा गाडी आलेली आहे, तर नाशिक या ठिकाणाहून या ठिकाणी आपल्याला गाडी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला नाही. दर हे जे आहेत आपल्याला स्थिर या ठिकाणी आज पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, काकडीची मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला पाहायला मिळते. चायना काकडी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर आज काकडीसाठी, चायना काकडीसाठी आज 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चायना काकडीची क्वालिटी एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भेंडीची मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो आहे, जे जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला स्थिर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण ढोबळी पाहू शकता. ढोबळीसाठी आज चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळते. तर आज ढोबळीसाठी कमीत कमी चांगल्या ढोबळीसाठी आपल्याला कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला ढोबळी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर आज या ठिकाणी आपल्याला ढोबळीसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी दर या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळालेले. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी टोमॅटो पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला थोडीशी आज चढ आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे आज पाहायला मिळालेला आहे. तर आज कमीत कमी चांगल्या टोमॅटोला 10 रुपये ते 12 रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, टोमॅटोचे दर हे आपल्याला थोडेसे वाढलेले आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आवक असून देखील या ठिकाणी टोमॅटोचे दर चांगल्या प्रकारे आपल्याला वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये टोमॅटो असेल तर साधारणतः एक 6 रुपये ते 10 रुपये या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीमध्ये टोमॅटो पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीसाठी आपल्याला 10 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये या ठिकाणी टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता गोसावळ्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी गोसावळे पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी गोसावळे पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गोसावळ्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भरताचं वांगं, काळं वांगं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काळे वांग्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी वांगा आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला स्थिरता आज पाहायला मिळते वांग्यासाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता चवळी शेंग आपल्याला पाहायला मिळते. तर चवळीच्या शेंगासाठी आज कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर दोडका जो आहे तो चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दोडका पाहायला मिळते. तर दोडक्यासाठी आज दर या ठिकाणी आज पाहायला चांगला मिळालेला आहे. तर दोडक्यासाठी आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या दोडक्यासाठी 50 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता गाजर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर गाजरसाठी आज कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गाजरसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला गाजर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही चांगले स्थिर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर काकडी पाहू शकता, हिरवी काकडी जी आहे ते मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे तेजी काकडीसाठी आज पाहायला मिळते. 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता वांगं जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज वांग्यासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा पाहायला मिळते. तर ही जी आवक आपल्याला पाहायला मिळते ते बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला आवक असल्यामुळे दरामध्ये चांगल्या प्रकारे तेजी आपल्याला पाहायला मिळते. तर हा वाटाणा जो आहे तो 60 रुपये ते 70 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला वाटाण्यासाठी दर पाहायला मिळते. तर वाटाण्याचे दर हे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी या ठिकाणी आपल्याला वाटाण्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता डांगरची आवक आपल्याला बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर ही आपल्याला 10 रुपये किलो या ठिकाणी पाहू शकता 15 ते 20 रुपये 20 किलो या ठिकाणी आपल्याला डांगर या ठिकाणी एका डांगरचं वजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.